तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे.
आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे.
तुकाराम महाराज म्हणाले, माय आमची संस्कृती, माय तू जा, कारण आम्ही कोणाचे दास आहोत? आम्ही भगवंताचे दास आहोत. आणि जो देवा सगळ्या मोबाईलवाल्यांनी हिंग पोलीस स्टेशनवर दरोडा वालाय बरं, कारण चक मोहरीच काय पाठीमागही कुठं असं करत बसलं तर काही अडचण नाही, पण चकमया मोहरीच व्हायलंय. आणि बघा लक्षात घ्या, धनी जर खळं राखत असेल, माघारी नेलं तर नेलं चोरून, हं, पण धनी खळ्यावर असते वेळी त्यानं उभा केलेलं जर चोरून नेत असेल तर नेऊ देईल का धनी? हां, काही वेळापुरतं मोबाईल बंद ठेवा आणि तुम्हाला चलवायचंच असलं तर मी सांगतो त्या पद्धतीनं चलवा. मोबाईल चलवणं चुकीचं नाही. याच्यापुढे व्हॉट्सअप चलवायचं नाही कमी प्रमाणात, फेसबुक कमी प्रमाणात चलवायचं. आणि यापुढे तुम्हाला जर चलवायचंच असेल तर ट्विटर चलवा. ट्विटर का चलवा? ट्विटरवरून एखादी बातमी एखाद्या वेळेला लाख लोकांनी टाकली की ती बातमी जागतिक लेवलचा विषय होतो. आणि म्हणून तुम्हाला चलवायचं असेल तर काय चलवा? आ ट्विटर ना उद्या काढसाल खातं नाही ते कसं काढावं की म्हणले ते काढून देतात पोरं बारके बरोबर. हां, ट्विटर चलवायचं आहे. कारण बघा, कालबाह्य झालेले सामग्री साधन वापरले की तो समाज बुडतो. तलवार कोणी वापरली? हा, छत्रपती शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांनी तलवार वापरली आणि घोडाही वापरला. आता शिवाजी महाराजांनी घोडा का वापरला? शिवाजी महाराजाच्या काळात घोड्या एवढं दुसरं साधन नव्हतं आणि म्हणून छत्रपती शिवरायांनी घोडा वापरला. तलवार का वापरली? त्यावेळेला तलवारी एवढं प्रभावी साधन उपलब्ध नव्हतं. पानिपतात काळ बदलला, पानिपतामध्ये बंदुका आल्या आणि बंदुका आल्या म्हणून बंदुका अब्दालीकडं होत्या आणि मराठ्याकडं तलवारी होत्या. आणि आमच्या तलवारी आणि आमच्या तोफा अब्दालीपेक्षा कमी ताकदीच्या ठरल्या. आणि म्हणून महाराष्ट्रात 14 जानेवारी या दिवशी लाखो लोकांच्या बांगड्या फुटल्या आमच्या बहिणीच्या. त्याचं कारण असं होतं की आम्ही कालबाह्य झालेले साधनं वापरत होतो. आणि म्हणून मित्र हो, जो समाज कालबाह्य झालेले साधनं वापरतो तो समाज संपत असतो. आणि म्हणून काळाबरोबर जायचं असेल तर आपल्याला कोणते साधनं वापरले पाहिजेत?
काळाबरोबर जाणारे. 350 वर्ष तुकाराम महाराजाला पूर्वी तुकाराम महाराजाला कळालं आम्ही साधन कोणतं वापरलंच पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराज त्यावेळेला म्हणाले, आम्हा घरी धन शब्दाची रत्ने,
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 शब्दाची शास्त्र यत्न करू,
मादिक शास्त्रे यत्न करू, मादिक शास्त्रे यत्न
करू.
तुकाराम महाराज म्हणाले, आमच्या घरी धन कोणतं आहे? जगात सगळ्यात मोठं धन कोणतं आहे? हा शाबास, पेन पेन कलम, वा शाबास, कलम पेन. आपल्या आजीनं काय सांगलं? आपल्या आजीनं आपल्या आजोबानं आपल्याला सांगितलं, त्याला दुसऱ्यानं सांगलं होतं, उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी. नोकरी कशी? कनिष्ठ. वेतन आहे कुणाला? हा, वेतन आहे कुणाला? नोकरदाराला. शाबास, नोकरीवाल्याला. हा, मग शेती आता कोणती कोणती जास्त, शेती की नोकरी? आता आता शेती जास्त की नोकरी जास्त?
नोकरी.
शाबास, तुम्हाला सोपं करतो. मुलगी आहे ना? हा, मग जावाई शेतकरी आवडतो का कर्मचारी आवडतो? या जगात लक्षात घ्या, या जगात कुठल्याच शेतकऱ्याला वाटत नाही की मला जावाई शेतकरी व्हावा. का वाटत नाही? शेतकऱ्याच्या वाट्याला आलेलं 18 विश्व दारिद्र्य हे कुणालाही नको असतंय. उत्तम शेती होती, पण कुण्या काळात? ज्या काळात शेतीच्या भोवताल इथली अर्थव्यवस्था फिरत होती त्या काळात शेती उत्तम होती. आता शेती ही कनिष्ठ झाली, कनिष्ठ. हा, आणि म्हणून आज आपण काय केलं पाहिजे? शेती की नोकरी? दादा पुढी कशाला बोललो असेल मी, कारण आहे त्याचं. हा, आता नोकरी. मग नोकरी घ्यासाठी काय लागतंय? शिक्षण. हा, शिक्षण लागतंय. आणि शिक्षण घेण्यासाठी काय लागतंय? हा शाबास, हा, पैसा लागतंय. इतर इतर कीर्तनासारखा कार्यक्रम नाही, झोपी जाऊ जाऊ ऐकायचा. हा, इथं जागत राहून MPSC चा पेपर जसा सोडवतात का नाही तशा पद्धतीचं जागा राहून कीर्तन ऐकावं लागतंय. शिक्षण शिकायसाठी काय लागतंय काका? पैसा लागतो. आणि तो पैसा लागू नये याच्यासाठी आपण आरक्षण मागतोय, बाकी काही कारण नाही. आम्ही मागतोय याचं कारण का? आरक्षण हे शिक्षणाची संधी उपलब्ध करून देत आहे.
आपण बैलगाडी हाणता ना काका, बैलगाडी, शाबास. विमान पायलट, हा नाही नाही ना, नाही, शाबास. हा, सोपं सोपं करून सांगतो. आपल्याला जी गोष्ट येते त्याची आपल्याला किंमत नसते आणि जी गोष्ट येत नाही त्याची किंमत असते. मला काका तुम्हाला ते बैलगाडी विमान म्हणल्याबरोबर थोडं वेगळं वाटलं. मला खरं सांगा बरं, तुम्ही विमान चालवणं अवघड आहे का बैलगाडी चालवणं अवघड आहे? खरं खरं सांगा. हा, कोणतं चालवणं अवघड आहे? बरेच लोक म्हणतात विमान चालवणं अवघड आहे, पण मी शेती करतो म्हणून सांगतो, विमान चालवण्यापेक्षा बैलगाडी चालवणं लय अवघड आहे दादा. कारण त्या बैलगाडीला ब्रेक नसतंय, असतंय का? त्या बैलगाडीला गिअर नसतात, त्या बैलगाडीला क्लच नसतंय, त्या बैलगाडीला लाईट नसतो. तरी मग कोण बैलगाडीचं कोण चालवत आहे? आपण चालवतोय. विमानाला सगळ्या सोयी असतात ना, बटणं दाबायचंच काम आहे. मग बैलगाडी चालवणं का अवघड का विमान चालवणं अवघड? आता सांगा. हा, बैलगाडी चालवणं अवघड. आता बैलगाडी चालवणं एवढं अवघड असून आम्ही चालवतो, पण आम्ही विमानाचा पायलट का होत नाही? याचा अर्थ हा आहे, बैलगाडी चालवणाऱ्याला विमान चालवायला शिकायची संधीच मिळाली नाही आणि ती संधी मिळावी याच्यासाठी आपण आरक्षण मागतोय. कारण संधी मिळाली तर माणूस गुणवत्ता दाखवू शकतो. आम्ही शाळेत गेलो तर पास होऊ शकतो, आम्ही शाळेतच गेलो नाही, पास होण्याचा प्रश्न नाही. आणि म्हणून आपण आरक्षण मागतोय. आता आरक्षण म्हणजे नेमकं काय आहे? आरक्षण म्हणजे राखीव सीट. त्याला काय म्हणतात? राखीव सीट. बाजूचा माणूसही आपल्या सीटवर बसू शकत नाही, त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात आरक्षण. हे आरक्षण राजर्षी शाहू महाराजांनी 1902ला भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर हे आरक्षण दिलं. 50% आरक्षण लागू केलं शाहू महाराज. शाहू महाराज म्हणजे कोण? हे बघा, इथं फोटो आहे बघा. हां हां सांगतो मी. हे पटका बांधलेली फोटो आहे का ना, पटका बांधलेली. हे पटका बांधलेली फोटो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातील कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शाहू महाराज. या राजांनी पहिल्यांदा आरक्षण लागू केलं. आता ह्यांनी आरक्षण लागू केल्यावर परंपरागत आरक्षण भोगणाऱ्या जातींना वाटलं आरक्षणाची गरज काय, म्हणून ते शाहू महाराजाला म्हणले, शाहू महाराज तुम्ही लई चुकीची गोष्ट केली.
तुम्ही कोणालाही तुम्ही खुर्चीवर बसवायले म्हणजे तुम्ही खूप गोष्टीची चुकीची गोष्ट केली. शाहू महाराजांना काय केलं, प्रॅक्टिकल. शाहू महाराज प्रॅक्टिकल दाखवत होते. शाहू महाराजांनी अशी एक सतरंजी टाकली, सतरंजीवर 8 पायल्या चेने टाकले आणि ते घोडेवाला जे होतं का नाही, घोडे राखणार, त्याला सांगलं ते चकतीकडले घोडे सोड म्हणले. त्यानं सगळे घोडे सोडले, ते पूर्ण घोडे त्या चेन्यापाशी आले. जे दणकट मजबूत घोडे होते की नाही, मजबूत घोडे पहिल्यांदा पळत गेले आणि सगळे चेणे ते खायला लागले. पाठीमागून लंगडे घोडे, अपंग असणारे घोडे पाठीमागून येत होते, चेने खायचा प्रयत्न करत होते. आणि ताजे घोडे जे असतात ना, ताजे, हे धडसे घोडे, हे मजबूत घोडे लंगड्या घोड्याच्या तोंडावर लाता घालीत होते. आणि चेने कोण खात होते? चांगले घोडे. मग त्या प्रधानाला, शहाण्या प्रधानाला शाहू महाराजांना सांगितलं, लंगड्या घोड्याला खाऊ घालायचं असेल तर काय करावं लागल? त्याचं नाव सबनीस होतं. त्यानं सांगलं, लंगड्या घोड्याला खाऊ घालायचं असेल तर त्याला काय करावं लागल, त्याच्या तोबऱ्यात भरावं लागल आणि त्याला द्यावं लागेल. मग एकदा का तोबऱ्यात भरून ते चणे खायला दिले की बाजूचा घोडा किती बी सशक्त जरी झाला तरी त्याच्या वाट्याचे चणे तो खाऊ शकत नाही. याला आरक्षण म्हणतात. कारण का आम्ही किती जरी खाण्याचा प्रयत्न केला तरी तिथं जाता येत नाही, त्याला म्हणतात आरक्षण. आणि मराठा समाज असं म्हणतोय की ते हक्काचं आरक्षण आम्हाला तुम्ही मिळवून दिलं पाहिजे असं म्हणतोय. आता आपण आरक्षण मराठा म्हणून मागतो का कुणबी म्हणून मागतो? हा, कुणबी. या लेकरायला आरक्षणाच्या निमित्तानं तरी कुणबी शब्दाचा अर्थ कळाला. पहिलं कुणबी म्हणजे कशाला म्हणतात लोकायला माहीतच नव्हतं. मराठा कुणबी, मराठा की कुणबी, मराठा की कुणबी अशा प्रकारचा वाद लागला होता. आपण आरक्षण काय म्हणून मागतो दादा? कुणबी म्हणून. आता कुणबी म्हणून आरक्षण, मग मराठा कोण आहे आम्हाला शोधलं पाहिजे ना. कुणबी ही आमची मूळ जात आहे आणि मराठा ही तिची पोट जात आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की आम्ही मूळचे कोण आहोत? कोण आहोत काका? तुम्ही माईक थोडा जवळ घ्या, मी बोललो की जरा टच करत राहा. शाबास. आपण मूळचे कोण आहोत? हा, कुणबी आहोत, कुणबी. शाबास. कारण का आपल्याला लहानपणापासून, मी लहान होतो आणि रविवारच्या दिवशी माणूसच मिळेना हो कामाला. कधी कधी 500 घेऊन गेलं तरी मिळेना, 400 घेऊन गेलं तरी मिळेना. वट्यावर तंबाखू खात बसल, हं, पण कामाला नाही येत. हे पॅन्टवाले पोरं पॅन्टाचा दोन्ही हातात हात घालून फिरतील, पण खिशात हात घालून फिरतील, पण कामाला येत नाहीत. आजानं सांगलं, आता तुला शेताला धुंड धरायला, धुंडच म्हणतात इकडे, काय म्हणतात?
पेरल्यावर डुब्ब म्हणतात काय? डवरणी कशाला म्हणतात? डुब्यालाच म्हणतात डुब्ब. चांगलं आहे ना डुब्ब, शाबास. आमच्याकडे काय म्हणतात त्याला? दुंड म्हणतात. दुंड, कोळप, कोळपे धरा, दुंड. हा कोळप म्हणतात काय? शाबास. कोळप, कोळप धरायचं म्हणलं, नेलं. आता मला संबंधच नव्हता ना. त्यांनी काय केलं, मधला मला काय केलं, मधलं दुंड दिलं. तीन लावतात ना इकडं, हा मग मला दिलं मधलं. आता मधलं मला का दिलं? त्याला माहीत होतं याला कासरा धरणं, ते रुमणं पकडणं आणि ते कोळप धरणं एकदाच नाही जमतंय, म्हणून त्यांनी मला काय केलं, मधलं दिलं. मी असं धरलं. धरल्याबरोबर काय झालं, त्यानं काय केलं होतं, बैल बी हानीत होते, कासरा बी सांभाळत होते, आणि त्या त्या दुंड्यावर एक काठी राहायची. तुमच्याकडे राहते का नाही? यसकी म्हणतात काय त्याला? हा शाबास. हे यसकी बैलाच्या तोंडाला लावतात, त्याला काय म्हणतात? मुंगस. शाबास. हा ते असे बरोबर धरायचे. आणि मज काय व्हायचं, सरावच नसल्यामुळं चटकून या दुंड कानोडं व्हायचं, इकडले दोन दाट जायचे आणि इकडून भेसकायला की इकडले दोन दांड जायचे. ते म्हातारं मोठं खडूस होतं, कारण त्याला पोटच्या पोराला थोबाडीत देत होतं, पण दाटाला काय झालं की त्याच्या तळपायाच्या आग मस्तकाला जात गेली. ओरिजिनल कुणब्याचं लक्षण आहे. त्यानं बघलं, उभा कर म्हणलं. बापरे म्हणलं, कोळपे उभा करायला लावलं आणि हाणलं कानसुल्यात एक ताडकन माया असं इथं आणलं. म्हणलं का मारलास? ते म्हणलं कुणब्याला जन्मल्याने नीट धरकी म्हणलं मला. याचा अर्थ काय? ते म्हणलं नाही मला मराठ्याला जन्मल्याने नीट धरकी म्हणलं नाही, मला काय म्हणलं त्यानं, कुणब्याला जन्मल्याने नीट धरकी म्हणलं. मला त्या दिवशी कळालं कुणबी कशाला म्हणतात ते, त्या दिवशी कळालं. शेतातलं काम नीट करताय लागल्या की म्हणतात कुणब्याला जन्मल्याने वाघ, आणि मारामारीत पळून आलं की म्हणतात मराठ्याला जन्मल्याने वाघ म्हणतात. दोन्ही ठिकाणचे शब्द आम्हाला तपासून घेतले पाहिजे. म्हणजे कुणबी आणि मराठा एकच आहे ना? एकच आहे. कुणबी हा शब्द पहिल्यांदा वारकरी चळवळीमध्ये महाराष्ट्रात संत नामदेवानी आणला. कुळवाडी, कुळवाडी, कुणबी, कुर्मी. बिहारमध्ये कोणती जात वापरल्या जाते? कुर्मी वापरल्या जाते. आणि म्हणून कुणबी आणि मराठा कोण आहे? एकच आहे ना? एकच आहे. आता कुणबी कधी होतो आणि मराठा कधी होतो याचा अभ्यास करा. 4 महिने ज्या वेळेला आम्ही शेतावरती असतो, आमच्या हातात नांगर असतंय, वक्कर असतंय, ते डुब्बा असतंय. डुबच ना, शाबास, शिकतो भाषा थोडी थोडी. डुब्बा असतंय, त्यावेळेला आम्ही कोण असतो? कुणबी असतो. दसऱ्याच्या दिवशी आम्ही जुन्या पाण्या तलवारी बाहेर काढतो, त्याला काय करतो? धार देतो. धार देणं कळतंय ना? धार देणं म्हणता नाही, घासणं, घासणं असं हाणलं की हा तिकडंच. कारण सगळ्यात मोठी सजा कोणती असते माहीत आहे काय? मुंड्या तलवारीनं मारणं म्हणजे सगळ्यात मोठी सजा. मुंड कळतंय ना, म्हणजे दात पडलेली. धार दिलेल्या तलवारीनं मारण्यापेक्षा धार नसलेल्या तलवारीनं मारणं म्हणजे लय मोठा गुन्हा असतंय, कारण ती बेगी मरत नाही. हा, आम्ही काय करतो, धार देतो, उजळतो. दसऱ्याच्या दिवशी आपण सीमोल्लंघनाला जातात की नाही? इकडं जातो ना, त्या दिवशी आपण काय होतो, 4 महिने कुणबी आणि 8 महिने ज्या वेळेला आमच्या हातात नांगर असतो त्यावेळेला आम्ही कुणबी होतो. ज्या दिवशी आमच्या हातात तलवार येते त्या दिवशी आम्ही मराठा होतो. या आमच्या एकाच जातीच्या दोन बाजू आहेत. सरकारला समजून सांगत असते वेळी आम्ही वर्षात दोनदा पूजा करतो साहेब. एकदा पूजा करतो पोळ्याच्या दिवशी. पोळ्याच्या दिवशी पूजा कशाची करता काका तुम्ही? हा, बैलाची. आणि दुसरी शेतातल्या अवताची करताना शाबास, वक्राची फास, हा डुब्याची फास, हा डुब्याची फास, शाबास. ना तिपणीचं फारोळ, तिपणीची इडी, नांगराची इडी, वक्राची इडी ना, हा इडी, या सगळ्याची आपण काय करतो, पूजा करतो. हे पोळ्याच्या दिवशी, शाबास. आणि दसऱ्याच्या दिवशी पूजा कशाची करतो? हा तलवार, बर्ची, भाला, रामपुरी. रामपुरी समजतंय ना? बटन दाबल्याबरोबर 3 फूट पुढं, त्याला काय म्हणतात? <laughs> रामपुरी. आता नवे शस्त्र बदललेत, गावठी कट्टा, गावठी कट्टी आलेत बऱ्याच जणांकडं. शस्त्राची आपण पूजा करतोय, शाबास. त्या दिवशी आपण कोण होतो? मराठा होतो. शास्त्रशुद्ध समजून घ्यायचे आम्हाला, म्हणजे आम्ही कुणबी होतो आणि आम्ही मराठाही होतो. आणि म्हणून आपण आरक्षण काय म्हणून मागतो? कुणबी म्हणून मागतो. घटनेच्या 340व्या कलमानुसार आपण कुणबी म्हणून आरक्षण मागतोय. आता लोक विरोध करत आहेत. लोक काय म्हणत आहेत, तुम्ही आमच्यात आलं की आमच्या ताटातलं खाल्यासारखं होतंय. मी तुम्हाला स्पष्ट भूमिका घेऊन सांगतोय, आम्ही आरक्षणात आलो तर वंजारी समाजाच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही, कारण त्यांचं स्वतंत्र 2% रिझर्वेशन आहे. आम्ही आरक्षणात आलो, आमच्या धनगर बांधवाच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही, कारण ते 3.5% आरक्षण त्यांचं त्यांचं वेगळं काढून दिलेलं आहे. आम्ही आरक्षणात आलो तर आमच्या वंजारा लमाण जे बांधव आहेत ना, बंजारा म्हणतात, बंजारा बांधवाला कसल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, कारण त्यांचं 2.5% आरक्षण त्यांच्यासाठी कायम दिलेलं आहे. आम्ही जर आरक्षणात आलो तर स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणून जे 2% आरक्षण आहे SBC म्हणून, त्या आरक्षणाला आमचा कसलाही धक्का लागणार नाही. मग आमच्या आरक्षणाला धक्का कुणाला लागतो वाटतंय? जे 19% आरक्षण आहे, या 19% आरक्षणात आम्ही आमचं आरक्षण मागतोय. मागतोय म्हणजे याचा अर्थ आम्ही नव्यानं आम्हाला आरक्षण द्या म्हणत नाही, अगोदरच कुणबी या नावानं आमचं आरक्षणात हिस्सा आहे, पण त्या ठिकाणी चुकीच्या धोरणामुळं आतापर्यंत आम्ही 60 वर्ष या आरक्षणापासून वंचित राहिलोय आणि तेच आमचं हरवलेलं आरक्षण पुन्हा एकदा आमच्या मराठा समाजाला मिळावं अशी आम्ही मागणी करतोय.